या पेट्यावरून आता लक्षात येते या पद्धतीने प्रशासनाचा कारभार चाललेला आहे या पेट्या म्हणजे रिझर्व्ह बँकेच्या नोटा छापण्याच्या करता जे काय मशीनच पळवून नेल्यासारखं आहे आणि हा इतकी गंभीर बाब आहे आणि आता हे पेट्या या ठिकाणी सापडलेल्या आहेत सगळ्या महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी सगळ्या महाराष्ट्राने लक्षात घ्यायची गोष्ट आहे की ह्या पेट्या इतक्या सुरक्षित ठेवायच्या असतात की या पेट्यांच्या व्यतिरिक्त एवढं सुरक्षित दुसरं काहीच नाही आहे दुसरं काहीच नाहीये रिझर्व्ह बँकेचा नोटा छापायचा साचा पळवल्यासारखा हे पेट्या म्हणजे या पद्धतीनं जर हे आणि माझ्या जिल्हा परिषद गटाच्याच आहेत कुरुल जिल्हा परिषद गटाच्या आणि हा त्या गाडीचा ड्रायव्हर कुठे

સર સાંજ બધા